लाडकी बहीणवरून विरोधकांची चिडचिड सुरूच, अर्थमंत्री पवारांचं विरोधकांना चोख उत्तर. ठाकरे आणखी अडचणीत येणार, पण मतदान सुरू असताना घेतलेली पत्रकार परिषद वादात. मुसलमानांना इस्लाम राष्ट्र बनवायचंय, नितेश राणे यांचं वक्तव्य. विशाळगडावर हैदराबादच्या मुसलमानांचा वावर का? विशाळगडावर मुसलमानांच्या घरात पैसे वाटणाऱ्याची चौकशी करा, हिंदू जनजागृती समितीची मागणी. ख्रिस्ती धर्मप्रसारकांना चाप लावा, भाजपा आमदारांची फडणवीस यांना विनंती. आमदार अतुल भातखळकर यांनी केली मागणी. पॅरिस ऑलिम्पिक सापडले वादात, तृतीयपंथीय खेळाडूने प्रतिस्पर्ध्याचं नाक फोडलं. महिला मुष्टियुद्ध स्पर्धेत महिला जखमी.